पनवेलमध्ये मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून आजच्या शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी छत्रपती शिवरायांच्या राजधानीमध्ये डान्स बार सुरू असल्याबाबत चिंता व्यक्त केली आहे. या चिंता व्यक्त केल्यानंतर पनवेलमध्ये मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी या ठिकाणी असलेला हा बार फोडला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.